या सर्वांनी लाईव्हला पटपट. लाईव्ह चालू झालेली आहे, तर सर्वांनी या, कमेंट करा. अहो कोण्या गावाच आलं पाखरू, बसलंय डौलात आणि खुद खुद हसते गालात. बोला, पटापट कमेंट करा सर्वांनी. या लवकर लवकर, लाईव्ह चालू झालेली आहे. स्क्रीनला डबल टॅप करा. जेवण झाले का सर्वांचे? जेवण झाले का सांगा कमेंट करून. बोला लवकर लवकर, कुठे हरवले सगळे जणच?